सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार प्रणिती शिंदे यांची विधानसभा निवडणुकीतील ईव्हीएम घोटाळा आणि विविध विषयासंदर्भात Congress भवन सोलापूर येथे सोलापूर शहर Congress अध्यक्ष नरोटे यांच्या उपस्थितीमध्ये पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की,
बेसिकली जे इलेक्शन कमिशननी उत्तरं द्यायला पाहिजे होती राहुलजींच्या लेखानंतर, ती हल्ली अदानींवर अटॅक केला की BJP उत्तर देते, इलेक्शन कमिशनवर अटॅक केला की BJP उत्तर देते. जणू काय devendrafadnavis हे BJP हे इलेक्शन कमिशनचे स्पोक्स पर्सन, प्रवक्ते असल्यासारखं वागतायत. आणि खरं तर त्यांनी जे जो लेख लिहिला त्या माध्यमातून तेच उघड पडले. खूप मुद्दे असे आहेत त्यांचे. काल अकरा वर्ष झाली मोदी सरकारला, पण अतिशय फेलियर असं सरकार आहे. शेतकऱ्यांच्या योजना असतील, पीक विम्याच्या योजना असतील, पाण्याच्या जलजीवन मिशन असेल, सगळ्या फेल. उद्या दिशा मीटिंग आहे, त्यांना आम्ही एक्सपोज करूच उद्याच्या मीटिंग नंतर. पण आज जे काही सत्य परिस्थिती लोकसभा आणि विधानसभेच्या मध्ये घडली दोन हजार चोवीसमध्ये, ती त्याबद्दल आणि देवेंद्र फडणवीसचा पूर्ण जो लेख होता त्याबद्दल आम्ही या ठिकाणी बोलत आहोत. मी काही दोन तीन गोष्टी तुम्हाला त्यांच्या निदर्शनास आणते. खरं तर Chief Justice of India, L O P आणि पी एम या तिघांची कमिटी ही मोदीजींनी स्थापन नाही केली. ह्याच्यावर हायको सुप्रीम कोर्टाने जेव्हा ताशेरे ओढले तेव्हा ती कमिटी त्यांना स्थापन करावी लागली. ही मोदीजींची आयडिया नव्हती. उलट मोदीजींनी सी जी आयला फायर केलं आणि त्यांच्याऐवजी त्यांनी अमित शहाना बसवलं तिथे. तर तो एक देवेंद्र फडणवीसचा पॉईंट आहे जो मी रिफ्यूट कर त्या ठिकाणी करते. एकोणीसशे पन्नास पासून Congress ही कमिटी स्थापन करत होती, पण त्यावेळेस कोणी ऑब्जेक्शन घेतलं नाही. ह्या वेळेस सुप्रीम कोर्टमध्ये तो खटला ह्याबाबत दाखल झाला. जेव्हा devendrafadnavis म्हणत होते की पहिले एक कोटी, मग पंच्याहत्तर लाख, मग त्रेसष्ट लाख, मग एकवीस लाख अशी त्या ठिकाणी वाढ झाली, तेव्हा तेच एक्सपोज झाले. कारण का लोकसंख्येत तेवढी मतदारांची जी संख्या असते तेवढी वाढ झाली नाही, हे पण ते ऑन रेकॉर्ड. म्हणून ते स्वतःला उघड पडले, ते तोंडघाशी पडले, कारण का ते कॉन्ट्रडिक्टरी त्यांनी स्टेटमेंट दिली. एक्केचाळीस लाख हे एवढी लोक ई सी म्हणजे ई सीला भारतरत्न मिळायला पाहिजे की एक एवढ्या कमी वेळात एक्केचाळीस लाख लोक इलेक्शन कमिशन मोबिलाइज कसं करतं, एक्केचाळीस लोकांना बूथपर्यंत कसं काय आणतं एवढ्या कमी वेळात, हा प्रश्न आहे.
ऑब्व्हियसली जर मतदारसंख्या कमी होत असेल तर अठराच्या वरची पण लोकांची जी नोंदणी आहे ती पण कमी होते. मग मी देवेंद्र फडणवीसना विचारते, मग तुमची ही जी आकडेवारी आहे ती कशी वाढली? तुम्हीच हे बोलून त्या ठिकाणी तोंडघाशी पडला. आणि देवेंद्र फडणवीसना का वाटलं की त्यांनी यावर उत्तर द्याय द्यायला पाहिजे? चोर के दाढी में तिनका असं एक प्रकारचं तिकडे आपल्याला दिसून येतं. दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये पाच पॉईंट त्र्याऐंशी लोकसभेमध्ये पाच नंतर झालेल्या वोटिंगमध्ये पर्सेंटेज वाढ झाली आणि विधानसभेत सात पॉईंट त्र्याऐंशी वाढ झाली. ह्याचा अर्थ त्यांनी लोकसभेत पण मॅनिप्युलेशन केलेलं, पण त्यांना कळलं की पाच पॉईंट एटी थ्री हे कमी होतं आणि म्हणून त्यांनी दोन टक्के जास्त लोकसभेत विधानसभेत वाढवलं, सात केलं पाचचं. सी सी टी व्हीचा कायदा जेव्हा आम्ही मागितलं C C T V footage तेव्हा मोदी सरकारने सी सी टी व्ही कायद्यामध्ये बदल केली आणि अमेंड केलं अमेंड केलं आणि त्याच्यामध्ये सांगितलं की सी सी टी व्हीचं फुटेजचा ॲक्सेस तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार नाही. मग नेमकं का लपवतात, का त्यांना द्यायचं नाही, काय लपवायचा प्रयत्न करता, का तुम्ही उघडकी सगळ्यांच्या समोर देत उत्तरं देत नाही आहात आणि आकडेवारी देत नाही आहात? आणि फडणवीसजी, महाराष्ट्राची धुरा सांभाळा, स्पोक्स पर्सन बनायचं त्या ठिकाणी प्रयत्न करू नका. अकार्यक्षम, अयशस्वी असे तुम्ही प्रवक्ते भाजपचे आहात आणि ईसीचे आहात.
नाही ताई, मग आम्ही असं म्हणालो.
नाही, पण आम्ही गॅरंटी देऊन विमानसेवा सुरू केली आहे आणि ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात आम्ही मुंबई सोलापूर देखील विमानसेवा सुरू करतो.
उम्मीद पे दुनिया कायम होती है, बघूया मुंबई सोला सोलापूर मुंबई सुरू करतायत का नाही. आणि ह्या विमानसेवा सुरू होण्याच्या मागे सगळ्यांचाच त्या ठिकाणी प्रयत्न आहे, सगळ्यांचं यश आहे. खरं तर विमानतळ हे कोणाच्या काळात झालं हे सगळ्यांना माहिती आहे, विमानसेवा कधी चालू झाली हे पण सगळ्यांना माहिती होणं गरजेचं आहे. हे तुम्ही लोकांच्या निदर्शनास मला असं वाटतं आणणं गरजेचं आहे. उडानमध्ये आपलं विमानतळ खूप आधी गेलेलं, दहा वर्ष विमानसेवा का नाही सुरू झाली? तुमची सत्ता होती केंद्रात पण आणि महाराष्ट्रात पण, तेव्हा का नाही सुरू झाली? आणि आता तुम्ही आम्हाला हे असं हे दिल्यासारखं मुंबई सोलापूर गोवा तुम्ही सुरू करताय. आम्हाला आमच्या शहराचा विकास पाहिजे, आमच्या शहराची प्रगती पाहिजे आणि ती मुंबई सोलापूर गोवानी होऊ शकणार नाही.
काही एक प्रश्न असा आहे की अम, अनेक न- Congress च्या नेत्यांचं म्हणणं असं आहे की निकोप पद्धतीनं निवडणुका पार पडल्या नाहीत, त्यामुळे अनेक नेते आणि कार्यकर्त्यांनी त्या निकोप निवडणूक पद्धतीवर शंका घेत कोर्टामध्ये याचिका दाखल केली आहे आणि कोर्टाकडूनचा तसा निकाल अपेक्षित आहे का की जो निकोप या शब्दाला समर्पित असेल आणि कोर्टाकडून त्या पद्धतीचे निकाल येतील असं वाटतं का? कारण देशाचा इतिहास आहे, निकालावरच एका पंतप्रधानांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. अशा पद्धतीचं निकोप.
आमची अपेक्षा आहे की कोर्ट हा इंडिपेंडेंट, ट्रान्सपेरंट निकाल देईल, पारदर्शक आणि स्वतंत्रपणे निकाल देईल. कोर्टावर मला कोणत्याही प्रकारचा आक्षेप त्या ठिकाणी घ्यायचा नाहीये. लोकशाही आम्ही तरी जिवंत ठेवली पाहिजे.
तर दुसरा प्रश्न असा आहे की.
तळागाळातील लोक आमच्यासोबत असून Congress पक्ष आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका निवडणुका पूर्ण ताकदीने लढणार आहे. गेल्या अकरा वर्षातील भाजपचा अपयशी कारभार, महागाई, बेरोजगारी, शेतकरी आणि सर्वसामान्यांचे जिव्हाळ्याचे प्रश्न याबाबत जनजागृती कार्यक्रम हे Congress पक्षाच्या वतीनं लवकरच सुरू करणार आहे. या पत्रकार परिषदेस सोलापूर शहर Congress चे अध्यक्ष नरोटे, प्रदेश सरचिटणीस माजी महापौर संजय हेमगट्टी, विनोद भोसले, प्रवीण निकाळजे, नगरसेविका परवीन इनामदार, अनुराधा काटकर, कार्याध्यक्ष मनोज एलगुलवार यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.